ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपन्यांची निवड. परंतु मित्रांनो, उत्तम कंपन्यांची निवड करण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपन्यांचा प्रॉपर अभ्यास करावा लागतो. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या चॅनलवर सुमारे दोनशे दहा कंपन्यांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यातील शंभर कंपन्यांचे व्हिडिओ हे मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे आहेत आणि सुमारे एकशे दहा व्हिडिओ हे आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांचे म्हणजे कमेंट केलेल्या कंपन्यांचे आहेत. तर मित्रांनो, ते व्हिडिओ आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. म्हणजे कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे व का आहे याचे अभ्यास असलेले क्रमशः आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या बंधू भगिनींना ते व्हिडिओ पाहून कळतं की ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे. परंतु मित्रांनो, समजा एकाच सेक्टरमधील तुल्यबळ वाटणाऱ्या दोन कंपन्या असल्या तर त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती हे हे निवडणे पण सुद्धा अत्यंत गरजेचे असते. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील I T services and consulting ह्या सेक्टरमधील दोन दिग्गज असणाऱ्या कंपन्या म्हणजेच इन्फोसिस आणि एच सी एल टेक, तर ह्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती याचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहे. तर तो म्हणजे त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी निवडण्यासाठी सुमारे चार मुद्द्यांचा अभ्यास करणे गरजेचे असते. म्हणजे चार मुद्दे दोन्ही कंपन्यांचे पाहून आपल्याला निष्कर्ष काढता येतो की दोन्ही कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती आहे. तर मित्रांनो, आता आपण आज इन्फोसिस आणि एच सी एल टेक ह्या कंपनीचे तुलनेचे चार मुद्दे पाहणार आहोत. मित्रांनो, कोणत्याही दोन कंपन्यात तुलना करताना पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपन्यांची नावे व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपन्यांची तुलना करणार आहे त्या कंपन्यांची नावे आहेत इन्फोसिस आणि एच सी एल टेक. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही कंपन्या एकाच सेक्टरमधील म्हणजेच I T services and consulting ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, तुलनेचा दुसरा मुद्दा तुलनेचा दुसरा मुद्दा बघणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कं त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आज इन्फोसिस ह्या कंपनीचा एक शेअर्स पंधराशे अठ्ठ्याण्णव रुपयाला मिळत होता आणि एच सी एल टेक ह्या कंपनीचा एक शेअर्स सोळाशे त्र्याहत्तर रुपयाला मिळत होता. म्हणजे काय, तर प्रथमदर्शनी पाहता दोन्ही कंपन्यांची किंमत जवळजवळ एकाच रेंजमध्ये आहे, म्हणजे सोळाशे ते साडेसोळाशे ह्या रेंजमधल्या दोन्ही कंपन्या आहेत. म्हणजेच करंट करंट व्हॅल्यूनुसार म्हणजेच त्या कंपनीच्या किमतीनुसार ह्या दोन्ही कंपन्या किमतीच्या बाबतीत तुल्यबळ आहेत. मित्रांनो, तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, म्हणजे कोणत्या कंपन्यांची दोन दोन कंपन्यांची तुलना करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपन्यांना झालेला चालू वर्षातील आर्थिक नफा म्हणजेच नेट प्रॉफिट. मित्रांनो, दोन हजार पंचवीस सालचा नेट प्रॉफिट जर बघितला तर इन्फोसिस ह्या कंपनीला सव्वीस हजार सातशे पन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे आणि दोन हजार दोन हजार चोवीस साली सव्वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, एच सी एल टेक ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस सालचा वार्षिक नफा जर पाहिला तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस साली सतरा हजार तीनशे नव्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे आणि दोन हजार चोवीस साली पंधरा हजार सातशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपन्यांची तुलना करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न आणि त्या शेअर होल्डिंग पॅटर्नमधील प्रोमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा. तर मित्रांनो, इन्फोसिस ह्या कंपनीत प्रोमोटर होल्डिंग हे तेरा पॉईंट पाच टक्के आहे आणि एच सी एल टेक ह्या कंपनीत प्रोमोटर होल्डिंग हे साठ पॉईंट एक्क्याऐंशी टक्के आहे. म्हणजेच काय, तर इन्फोसिस ह्या कंपनीत प्रोमोटर म्हणजे मालकांचा हिस्सा हा फक्त तेरा पॉईंट पाच टक्के म्हणजे खूपच कमी आहे. आणि मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार जर जी कंपनी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु इन्फोसिस ह्या कंपनीत फक्त तेरा पॉईंट पाच टक्के आहे. उलट पक्षी एच सी एल टेक ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे भरपूर आहे, म्हणजे साठ पॉईंट एक्क्याऐंशी टक्के आहे. मित्रांनो, प्रमोटर होल्डिंग बघणे अत्यंत गरजेचे का असते? तर एखादी कंपनी आहे आणि त्याच्यात प्रमोटर होल्डिंगच जर कमी असेल तर ते कंपनीच्या प्रगतीकडे विशेष लक्ष दे देण्याचे चान्सेस जरा कमी असतात. आणि उलट पक्षी जेव्हा प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते तेव्हा त्या कंपनीचं त्या कंपनीच्या प्रगतीकडे प्रमोटर म्हणजेच मालकांचे विशेष लक्ष असते. का? तर त्यांचा त्यांचा सर्वात जास्त पैसा त्या कंपनीत गुंतलेला असतो आणि त्यांचा पैसा जेव्हा कंपनीत गुंतलेला असतो तेव्हा ते कंपनीचा शेअर्स पडू नये याच्यासाठी बराच प्रयत्न करत असतात. तर मित्रांनो, शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार एच सी एल टेक ही company H C L Tech ही कंपनी इन्फोसिसपेक्षा उत्तम वाटत आहे. मित्रांनो, तर आत्ताच आपण इन्फोसिस आणि एच सी एल टेक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे चार मुद्दे पाहिले. तर त्या चार मुद्द्यांवरून ओव्हरऑल निष्कर्ष काय निघतो की दोन्ही कंपन्यांची किंमत जर बघितली तर जवळपैकी एकाच रेंजमध्ये आहे. तसेच वार्षिक नफा जर बघितला तर इन्फोसिस ह्या कंपनीला सव्वीस हजार सातशे पन्नास करोड म्हणजे प्रचंड नफा झालेला आहे. तर एच सी एल टेक ह्या कंपनीला सतरा हजार तीनशे नव्याण्णव करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन्ही कंपन्या सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेल्या कंपनी आहेत, परंतु एच सी एल टेकपेक्षा इन्फोसिस ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली नेट प्रॉफिट जास्त झालेला आहे. परंतु दोन हजार चोवीसशी जर तुलना केली इन्फोसिस कंपनीच्या नेट प्रॉफिटची दोन हजार चोवीसशी जर तुलना केली तर दोन हजार चोवीस साली सव्वीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार पंचवीस साली तो सव्वीस हजार सातशे पन्नास करोड झालेला आहे. म्हणजे विशेष असा नेट प्रॉफिटमध्ये वाढ झालेली नाही. तर एच सी एल टेकला दोन हजार चोवीस साली पंधरा हजार सातशे दहा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता आणि दोन हजार पंचवीस साली तो सतरा हजार तीनशे नव्याण्णव करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच नेट प्रॉफिट बराच वाढलेला आहे, सुमारे दोन हजार करोड रुपयांनी नेट प्रॉफिट वाढलेला आहे. तर मित्रांनो, नेट प्रॉफिटमध्ये वाढीचं प्रमाण जर बघितलं तर एच सी एल टेक ह्या कंपनीत जास्त आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा एच सी एल टेक ह्या कंपनीत इन्फोसिसपेक्षा जास्त आहे.
तर माझ्या माझ्या मतानुसार, म्हणजे प्रत्येकाचे मत वेगळे असू शकते, परंतु माझ्या मतानुसार इन्फोसिस आणि एच सी एल टेक ह्या कंप दोन कंपन्यांपैकी एच सी एल टेक ही कंपनी आत्ता वार्षिक विश्लेषणानुसार इन्फोसिसपेक्षा गुंतवणुकीसाठी उत्तम वाटत आहे. मित्रांनो, एच सी एल टेक आणि इन्फोसिस ह्या कंपनीच्या अभ्यासाचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण बनवलेल्या सर्व कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, तुम्हालाही जर दोन कंपन्यांपैकी म्हणजे कोणत्याही आपल्या शेअर बाजारातील दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कोणती आहे हे ठरवून ठरवायचे असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. मी त्या कंपनीच्या तुलनेच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष तसेच दोन कंपन्यांच्या तुलनेचे अभ्यास असलेले व्हिडिओ आपण क्रमशः बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर निवडीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. भारत माता की जय.